थंडीमध्ये शरीराला गरम ठेवणारी अशी उष्णता देणारी तिळापासून आणि गुळापासून इथं आपली मावा चिक्की आपण बघतोय. तर चला वेळ न घालवता बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी तीळ आणि शेंगदाण्यापासून मावा चिक्की घेऊन आली आहे. बघा, थंडीमध्ये तीळ उष्ण असतात, आपल्या शरीराला गरमीची गरज असते आणि गूळ सुद्धा गरम असतो, म्हणून म्हटलं आज तुम्हाला मी मावा चिक्की दाखवते. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण मावा चिक्की बघतोय, त्यासाठी मी इथं 1 वाटी तीळ घेतलेत, 1 वाटी शेंगदाणे, 2 वाटी गूळ, 1 वाटीला 2 वाटी गूळ, तूप 2 चमचे, वेलची पावडर. तर चला सगळ्यात अगोदर आपण जे सफेद तीळ घेतलेत ते आपल्याला कढईमध्ये ना खरपूस असे भाजून घ्यायचेत. बघा मी इथं 1 वाटी सफेद तीळ घेतले आणि मीडियम गॅसवर कढई ठेवली आणि खरपूस आपल्याला हलवत राहायचे, भाजून घ्यायचे. बघा मोस्टली आपण बाजारात अशा पद्धतीची चिक्की खातो, मावा चिक्की. मग म्हटलं चला आज आपण करून दाखवूया. तर बघा हे सफेद तीळ आता आपले भाजून झालेले आहेत, 1 ते 2 मिनटं झालेत आणि हे भाजून झालेत. आता आपल्याला ते काढून घ्यायचेत आणि आपल्याला त्याच कढईमध्ये ना शेंगदाणे भाजून घ्यायचेत. बघू शकता मी इथं कढईमध्ये हे सफेद तीळ भाजलेले थंड करायला पसरून ठेवते आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला आता शेंगदाणे भाजून घ्यायचेत. तर बघू शकता मी इथं 1 वाटी शेंगदाणे घेतलेत. आता हे पण आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचेत. आता आपले शेंगदाणे सुद्धा भाजत आलेत, बघू शकता. आता शेंगदाणे सुद्धा आपण थंड करायला ठेवून देऊया. बघा शेंगदाणे भाजत आलेले आहेत, झालेत. आता गॅस बंद करून आपल्याला हे शेंगदाणे थंड करून घ्यायचेत. थंड झाल्यानंतर आपल्याला त्याची सालं काढायचेत. बघू शकतात शेंगदाणे थंड झालेत आणि एका वाटीच्या किंवा पेल्याच्या साहाय्याने असं दाबून दाबून त्याचे शेंगदाण्याचे आपल्याला साली काढून घ्यायच्यात, कारण की या चिक्कीला साल काढलेले शेंगदाणे पाहिजेत. साली सकट जर तुम्ही दळलं तर ती काळपट चिक्की होईल थोडी थोडी. साल काढल्यानंतर बघू शकता असं आपण इथं साल काढून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यात हे पूर्ण शेंगदाणे टाकून घेऊया आणि झाकण लावून बारीक करून घेऊया. बघा आता आपले शेंगदाणे इथं बारीक झालेले आहेत. आता ते काढून घेऊया एका ताटामध्ये आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला आपण जे सफेद तीळ भाजून घेतलेत ते टाकायचे. खूप झटपट बनती ही चिक्की, खूप वेळ लागत नाही आणि खायला सुद्धा रुचकर आहे. आणि थंडीमध्ये आपल्याला गूळ पोटात गेलाच पाहिजेत आणि तीळ गरम असतात, मग अशा पद्धतीने तुम्ही थंडीमध्ये नक्की करून बघा, शरीराला गरमी देते. बघा सफेद तीळ सुद्धा आपण बारीक करून घेऊया. सफेद तीळ पण बारीक झालेत, आता ते पण ताटामध्ये काढून मिक्स करून घेऊया. ज्या ताटात शेंगदाणे काढलेत त्याच्यातच तिळाचा कूटसुद्धा आपण टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर चला एका कढईमध्ये तूप घेतले मी इथं 1 ते 1.5 पळी, ते तूप टाकून थोडंसं गरम करून घेऊया. आणि जो गूळ घेतलाय 2 वाटी, तीळ 1 वाटी, शेंगदाणे 1 वाटी आणि 2 वाटी गूळ लागणार आहे. तर तो गूळ आपल्याला ह्या कढईमध्ये टाकायचा आहे. आणि हा इथं मी चिक्कीचा गूळ वापर नाही केला, साधा गूळ जो येतो तोच गूळ घेतलेला आहे. बऱ्याचशा जणांचे प्रश्न असतात की चिक्कीचा गूळ घ्यायचा की साधा, तर हा मी साधा गूळ घेतलेला आहे. चिक्कीच्या गुळाने तुमची चिक्की आहे ना खूप कडक बनती, ह्या साध्या गुळाने ही एकदम सॉफ्ट राहते, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळते, अशा पद्धतीची चिक्की बनती. बघू शकता आता हा गूळ आहे ना आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, हलवत राहायचंय सतत, नाही तर खाली लागायचे चान्सेस असतात. बघू शकता 1 ते 2 मिनिटातच आपला गूळ विरघळायला सुरुवात होती. आपल्याला पाक बनवायचा नाहीये, फक्त विरघळून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करायचा आहे. जास्त वेळ तुम्ही गॅसवर पाक म्हणजे गूळ वितळलेला ठेवू नका, नाही तर त्याचा पाक बनेल. आपल्याला पाक नाही बनवायचा, की हे विरघळला की पटकन आपल्याला त्याच्यामध्ये ते टाकून घ्यायचे. बघा बबल्स यायला लागलेले आहेत, विरघळून झालेला आहे गूळ. आता गॅस बंद करूया आपण. बघू शकता हे बबल्स दिसत आहेत ना तुम्हाला, बबल्स आले गूळ वितळल्यावर म्हणजे समजायचं आपला गूळ इथं रेडी आहे चिक्कीसाठी. आता हे बंद करून घेऊया गॅस आणि त्याच्यामध्ये आपण जे वाटून घेतले शेंगदाणे आणि सफेद तीळ ते याच्यामध्ये टाकून घेऊया. बघू शकता आता हे आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचंय आणि पटापट हलवून घ्यायचंय. बघा व्यवस्थित हलवून घेऊया. तुम्हाला मी दाखवलेले व्हिडिओ कसे वाटतात आणि तुम्ही कोणत्या राज्यातून, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून बघताय नक्की मला कमेंट करून सांगत जा की तुम्ही कुठून बघताय आणि तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला तुमच्याकडे जसा वेगळा व्हिडिओ असेल तर तुम्ही नक्की माझ्याजवळ शेअर करा आणि मला सांगू शकता, मी तशा पद्धतीने बनवायचा प्रयत्न करेल. बघा इथं आपलं चिक्कीचं बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि आता आपल्या ह्या स्टेपला पटकन आपल्याला थाळीमध्ये पसरून घ्यायचं आहे, बघू शकता. आता मी काय करते, एका ताटाला आहे ना तूप लावून घेते. तुम्ही तेल लावलं तरी चालेल, पण तुपाने चिक्कीला टेस्ट खूप छान येते. आता व्यवस्थित ब्रशच्या साहाय्याने ताटाला तूप लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण जे चिक्कीचं बॅटर केले ते व्यवस्थित काढून घेऊया आणि पसरून घेऊया सगळीकडून. बघा आता मी हे ताटामध्ये पूर्ण काढून घेतले बॅटर आणि व्यवस्थित उलटण्याच्या साहाय्याने किंवा वाटीला तूप लावायचं किंवा पेल्याला तूप लावायचं आणि व्यवस्थित पसरवायचं, कारण की गूळ गरम झाल्यानंतर चटका खूप जोरात बसतो. तर तुम्ही वाटीला किंवा पेल्याला तेल लावून तुम्ही तूप लावून व्यवस्थित पसरून घ्या. हाताने पसरवायचा प्रयत्न करू नका, हाताला चटके बसतात. बघू शकता आता मी असं व्यवस्थित ते ताटामध्ये पसरून घेते. बघा मी आता तूप लावून घेतले आणि बघा आता कसं सेट करून घेते ते. असं हलक्या हाताने व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आहे.
तुम्ही कशा पद्धतीच्या चिक्क्या बनवता ते सुद्धा नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे जर वेगळी रेसिपी असेल तर मी नक्की बनवायचा प्रयत्न करेल. बघू शकता आता अशा पद्धतीने आपली ही मावा चिक्कीचं बॅटर मी पसरून घेतलेलं आहे, झालेलं आहे. आणि थोडंसं थंड झालं ना की आपल्याला लगेच कट करून घ्यायचं आहे, कारण की चिक्की पूर्ण थंड झाल्यानंतर थोडं कडक होतं आणि मग कट करायला थोडा प्रॉब्लेम येतो. बघू शकता मी लगेचच चाकूच्या साहाय्याने कट करायला घेते. आपल्याला अगोदरच कटिंग करून ठेवायची आणि थंड झाल्यानंतर मग आपल्याला त्या वड्या बाहेर काढायच्यात. बघू शकता मी अशा पद्धतीने त्याला काप देऊन कट करून घेते. ही चिक्की खायला खूपच रुचकर लागती आणि खूप कडक होत नाही आणि लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच खाता येईल, आवडती सगळ्यांना आणि तोंडात टाकल्या टाकल्या विरघळती, इतकी सुंदर ही चिक्की बनती. तर तुम्ही ह्या थंडीमध्ये नक्की ट्राय करून बघा. बघू शकता मी अशा पद्धतीने ह्याला काप दिलेले आहेत. बघा दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला काप देऊन चौरस प्रकारची आपल्याला ही चिक्कीला काप द्यायचा आहे. बघा छोटे छोटे चौरस तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथं आपली चिक्की कट करून झाली. आता आपण काय करायचंय, ही 5 ते 10 मिनिटं आपल्याला थोडी थंड होऊन द्यायची आणि मगच हे कट केलेले आपल्याला सर्विंग प्लेटमध्ये काढायचे. तर ही थोडा वेळ आपण थंड करून घेऊया चिक्की. बघू शकता आपली चिक्की आता थंड झालेली आहे आणि आता आपण बघूया. बघा इझिली त्याचे आपण जे कट केल्यामुळे बघा इझिली त्याचे तुकडे निघतायत आणि थंड पण झाली व्यवस्थित. बघू शकता आपली चौरस अशी छान चिक्की मावा चिक्की तयार झाली. बघा तोडल्यानंतर एकदम सॉफ्ट आहे, पटकन तुटली जाते. तर अशी आपली मावा चिक्की तयार झालेली आहे. तर आपण ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता इथं आपली मावा चिक्की तयार झालेली आहे आणि 2 कपामध्ये एवढी मावा चिक्की बनती. तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून तुम्ही 2-3 आठवडे आरामशीर खाऊ शकता इतकी. बघा मी दाखवलेली मावा चिक्की तुम्हाला कशी वाटते तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि ह्या थंडीमध्ये नक्की करून बघा. कशी वाटली व्हिडिओ, आवडली असेल तर शेअर करा.
मी दाखवलेली मावा चिक्कीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.